हाय नमस्कार. बघा तर मी टेरेसवर आली आहे. मम्मी कपडे धुते, तर मम्मीला मदत करायला कपडे सुकवायला. मी कपडे धुते आणि आता मी सुकवणार आहे. मी घरातले सगळे कामं करून आली, झाडू, फरशी, किचन पुसली, खालचे कामं मी केले. मम्मी कपडे धुवायला आली, आता मी कपडे सुकवायला पण आली आहे. तर ऊन पडले का म्हणजे असं हा कवळं ऊन पडलं, असं कडक ऊन पडायला, हा कडक ऊन पडायला पाहिजे, म्हणजे असं चांगलं पण वाटतं.
ऊन पण कवळं ऊन पडलंय, कडक पण नाहीये ऊन. कपडे लईच घाण झालेत बाई.
शाळेचे ना, शाळेचे कपडे धुते मम्मी माझ्या स्कूलचे. घाण झाली म्हणते,
खूपच घाण झाले.
खूपच घाण झाले म्हणते, एवढं नाही घाण झाले.
तरी आठवड्यातनं 2 वेळा धुते की,
हां, मम्मी आठवड्यातून दोनदा कपडे धुती, म्हणजे कधी कधी मी पण कपडे धुती पण.
तरी घाण. दोनदा म्हणजे शाळेचे कपडे बरं का, शाळेचे कपडे दोनदा, तुझ्या शाळेचा ड्रेस.
हां,
तसं तर रोजच कपडे धुवावं लागतात, पण दीदीचे शाळेचे कपडे ना धुवावंच लागतात मला आठवड्यातनं दोनदा. आणि त्यात हे कलर पण असं आहे ना, क्रीम कलर आहे.
आणि आज कपडे खूप पडलेत, जे रोज असतातच, पण आज खूप टिपल आहे.
काय करणार, वॉशिंग मशीन नाहीये.
पण हाताने धुतले स्वच्छ निघतात.
हा, जरा वॉशिंग मशीन असले की टेन्शन नसतं.
हां, कोणाकोणाच्या घरी वॉशिंग मशीन आहे नक्की कमेंटमध्ये सांगा.
सगळ्यांच्याच घरी आहेत बाळा.
काय कायच्या नसतात.
हा,
मम्मी बोलती सगळ्यांच्याच घरी आहे, पण मी म्हणलं काय कायच्या नसतात.
लय आता कमी लोक आहे ना, नाही त्यांच्या घरात नाहीये, नाही तर सहसा ना वॉशिंग मशीन सर्वांकडे आहेतच.
हा,
कोणाला टाइम नाही आता कपडे धुवत बसायला.
आणि ह्या जमान्यात तर सगळ्यांकडेच आहे.
आपल्याकडे कधी येईल काय माहिती आता, तवर तर धुवाच लागणार.
बघू नशीब, तेव्हा यायचं असेल ना तेव्हा ते बरोबर येईल.
हा ते तर आहे, जेव्हा आपल्या नशिबात जे जे आहे ते ते होत राहणार, आहे का नाही? आहे का? तवर धुवत बसा कपडे बनायचं. येईल येईल थोड्या दिवसात येईल आपल्या पण नशिबात सगळे.
हा,
कपडे वाळतील का नाही काय माहिती आज, ऊनच नाही.
ऊन म्हणजे ऊन हाय पण असं कडक नाही, नॉर्मल आहे.
हा, आज पंखे पतंग लय उडवायला लागलेत पोरं.
हा बघ तिथं पतंग उडवायला लागलेत, पतंगीचे दिवस आहेत. चाललंय कपडे धुवायचं आणि माझा चाललंय व्हिडिओ बनवायचं.
चला तर म्हणाव
काय बोलते,
चालू आहे का बंद आहे?
चालू आहे.
होय का? तुम्ही म्हणजे व्हिडिओच बनवता होय, कपडे नाही पिळणार का?
नाही पिळते ना. बघ आता बोलत बोलत तर कपडे सुद्धा संपले. किती होते बघितले ना, बोलता बोलता कपडे सुद्धा म्हणजे असे आहेत पण थोडे.
थोडेच राहिले, थोडेच येतात.
बघा अक्क ते पातील होतं, अक्क ते भरून होतं, आता थोडंच आहे.
बघा दीदी कपडे सुकवायला लागले आता.
कपडे झाले धुवून
झालं माझं तर कपडे धुवून. सुकवा मॅडम. अजून टेरेस धुवायचंय बघा मला.
आणि ऊन नाही म्हणून घट्ट पिळावं लागतं.
आणि इकडं बघा पोरं पतंग वगैरे उडवतात, पाहिलं का? घट्ट पिळ बाळा. झटकून वाळू घाल. फायनली बघा
बघा आता फायनली सगळे कपडे सुकून झाले. तर आता आम्ही सगळेजण, मम्मीला आता टेरेस धुवायला लागली. टेरेस धुतली की आता आम्ही खाली जाणार आहे. आणि मम्मीच रोजचं काम करते, आज संडे म्हणून मी काम केलंय. मग म्हणजे असं घरात काय थोडंफार काम असले ना तर करते मी. असं झाडू मारा समजा, असं झाडू मारा म्हणजे जेवल्यानंतर भांड्या घासा, ते काम करते मी असे थोडेफार.
सर्व.
पण आज संडे म्हणून झाडू फरशी म्हणजे असं सुट्टी असली ना शाळेला पण आदनमधनं तर करत असते झाडू फरशी कपडे सुकव. आणि आज संडे म्हणून आज कामं केले, नाहीतर रोजचं मम्मीच करत असते. चला तर बाय बाय. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.